आपण इथे हा जो गणपती उत्सव जो होतो ना, तो मी चालू केला होता या टायमाला. का तर इथे काहीतरी उत्सव व्हायला पाहिजे. एक देवाची आराधना झाली, देवाची पूजा अर्चा झाली तर नक्कीच देव आपल्या पाठीशी असतो. त्यानंतर परत परिवर्तन करून त्या टायमाला आपण नवरात्री पण इथे चालू केली. का तर महिलांना नवरात्री उत्सवाचा एक वेगळा उत्साह असतो आणि त्या दुर्गामातेसमोर एक आपलं गरबा खेळायला त्यांचा जो उत्साह असतो ते पण चालू केलं. त्यानंतर एक इथे अशा एक दोन घटना घडल्या की इथे काय प्रॉब्लेम झाले आणि कोण माणसाला त्रास झाला तर हॉस्पिटलमध्ये जायला इथे ॲम्ब्युलन्स नव्हती. पण त्या टायमाला जे त्या देवाजवळ पडलेल्या पैशाचं थोडंफार वर्गणी होती, म्हणजे पंचवीस टक्के होती, त्यात पंच्याहत्तर टक्के पैसे टाकून मी त्या टायमाला इथे ॲम्ब्युलन्सची सोय करून दिली. म्हणजे ही व्यथा जी आहे ती बाहेरच्या आलेल्या माणसाला किती जरी ते मोठे असले तरी परक्या भूमीमध्ये त्यांना जरा थोडे दिवस रुळेपर्यंत परकेपणा वाटतो. पण आता इथे माणसं रुळलेली आहेत आणि जागृत पण झाली आहेत. साहेबांनी सांगितलं की पाणी आंदोलनाला आम्ही इथेच बसलो. ज्या टायमाला ही शाखा बांधली तेव्हा इथे शाखेवर पण ते जळफळ ते करत होते. पण नेम योगायोगाने मी तिथे माझा छोटासा रो हाऊस होता त्याच्या मी राहत होतो. जरा पण एक विटीला धक्का लावून दिला नाही. आपलं रखादादा बाजूला आहे, ते रखादादाचं छोटंसं देऊळ होतं, पण आपल्या त्या टायमाला स्वर्गीय संदीप म्हात्रे हे इथे कळकळीने गावकरीसारखं इथे वागायचे. म्हणजे माझ्या व्यतिरिक्त ते जेव्हा पण असेल ते गावच्या व्यथा या इथल्या व्यथा सगळे आपले गावकरी समजून त्यांनी केलेले आहेत. आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक पण केला की नाही इथे रखादादाचं इथे छोटंसं मंदिर कोणी बांधलं होतं पण एक चांगलं मंदिर बांधावं ही त्यांची संकल्पना होती आणि त्या संकल्पनेला माझा पण हातभार लावून ते आपलं कर्तव्य पुरं केलं होतं. आज बरंच हा रोड होता, तिथे गणेशनगर वसाहत बांधली, पण ज्या टायमाला त्यांना पाण्याची वेदना फार जाणवायची, नंतर इथे पाणी छोटं मोठं आलं होतं आपल्याकरता, पण त्यांना पण मायकल मोजेस त्यांनी ती व्यथा दूर केली. त्यांना स्टँड चार स्टँड पोस्ट पास केले, पण ते बोलले अरे स्टँड पोस्टचे पैसे भरायचे कोणी, पण मला त्याला माहिती आहे तो एकच पर्याय विजय पाटील. मग ते स्टँड पोस्टचे आले, त्यांना तो महानगरपालिकेचा चेक काय द्यायचा दिला, म्हणजे मी मोठेपणा सांगत नाही, पण तो स्टँड पोस्ट भरून इथे सुविधा त्या झालेल्या आहेत. तर ज्या आपल्या या गोष्टी आहेत, हा सुद्धा रोड होता ना, हा रोड खरा म्हणजे ती जागा आमच्या मालकीची आहे, पण हे एक पर्यावरणी इलिगल बनवला होता. आणि आमचे जे ह्या मिठागराचे मेन मोठे मालक आहेत, पंच्याहत्तर एकर त्यांची जमीन आहे, ते बोलले की नाही मी गेट बंद करेन. ते मला लहान भाऊ म्हणायचे आणि मोठे इन्स्पेक्टर होते, त्यांचं पॉलिटिक्समध्ये जास्त वर्चस्व होतं. त्यांच्याच आशीर्वादाने माझ्या सहकार्याने हे लोक पॉलिटिक्समध्ये आले आणि भाई ठाकूर दादागिरीमध्ये आला. हे सगळं आम्हीच पाठिंबा दिलेला आहे त्या टायमाला. बोलून दे, बोलून कोण टेप करायला तर ऐकायला तर ऐकावा त्यांना, मला काय फरक पडतो नाही. म्हणून पण या गोष्टी आमची मैत्री तशी होती, होय होय मैत्री तशी होती, त्याच्यामुळे तो प्रश्न वेगळा होता. पण साहेबांना मी सांगितलं की बाबा हा रोड आहे साहेब, पररानी इनलिगल केला असेल पण नाही, पण आता रहिवासी आले तर आपण रोड बंद करायचा नाही. आणि मग त्या टायमाला साहेबांनी ते सुपूर्द केलं आणि हा तुम्हाला नाहीतर त्या वरना यायला लागायचं. आणि पररानी हे कॉम्प्लेक्स पास केले ना, तो रोड दाखवून केलाय का हा लिगली नव्हता.
बरोबर.
त्यानंतर हा जो ब्रिज पास करताना मगाशी बोललो की मी त्याला कसं पडलेलं काम कसं परत चालू केलं, किती वर्ष, वीस वर्ष तो होत नव्हता, ते चालू केलं, तो इतिहास सांगत नाही. पण त्याच्यामध्ये एक तिसरे पार्टनर आमच्या या प्रोजेक्ट या मिठागरामधले ते ठाण्याला राहतात, तर त्यांनी तो पूल तिथे उतरणार तर त्यांनी स्टे घेण्याचा प्रयत्न केला. मी म्हणलं अजिबात नाही, इथे आमच्या नागरिकांच्या सुविधा करता तुम्ही मध्ये येऊ नका, नाहीतर काय चांगलं होणार नाही. मी हा पूल होऊनच देणार आहे, कारण मीच तो पास केला होता, रखडलेला होता, पास केला होता, रामनाईक साहेबांनी पास केला होता, पण वीस वर्ष रखडला. तर मी सांगितलं हा पूल झालाच पाहिजे आणि तो ब्रिज झाला. आज तुम्हाला वसईला जायला सुविधा होते किंवा ट्रॅव्हलिंग त्या त्याबद्दल तिथे जो प्रश्न आहे त्या पुलाचा, तो उगाच त्या आमच्या लोकांनी काही अडवलेला आहे, ते चुकीचं आहे ते. आणि ते कसे ते सिटीवाले आहेत, समजलं ना, त्यांना समजवायला गेलं तर ते आपलं ऐकत नाही. पण जर ते सिटीवाले असतील, पण जे आमदार आहेत त्यांचे तर अनुयायी आहेत, मग त्यांना कळायला पाहिजे ना की बाबा तू रस्ता लोकांचा का अडवतोय. म्हणजे लोकांच्या कळकळीचा जो भाग आहे त्यांच्या जरा पण मनात डोक्यात नसतो, समजलं ना. याच्याकरता हे परिवर्तन आपण करून घेतलं पाहिजे आणि तुमच्या साक्षीने हे परिवर्तन होणार आणि तेवीस तारखेला आपला इथे जल्लोष होणार, त्याबद्दल कुठला पण संशय करण्याचं कारण नाही.
महाविकास आघाडीचा विजय सेठ पाटील आगे बढ़ो. एकच विनंती आहे सर, कुपाराखाडीचा ब्रिज लोकांच्या तक्रारी आहे, एक किलोमीटर चालावं लागतं, हे ज्येष्ठ नागरिक हे आजारी.